नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. सध्याच्या जागतिक स्पर्धेमध्ये ऑनलाईन व्यवहार व इलेक्ट्रॉनिक व्यवसाय काळाची गरज असून गतिमान युगामध्ये स्वतःला टिकून राहायचं असेल तर ऑनलाईन व्यवहार शिकणे व करणे गरजेचं असून त्यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतः बँकेतील विविध व्यवहारांची माहिती शैक्षणिक उपक्रमांतर्गत जाणून घेतले. बळवंत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर व उपप्राचार्य विष्णू मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली VITA शहरातील नावाजलेली शिवप्रताप नागरी सहकारी पतसंस्था शाखा VITA येथे वाणिज्य शाखेतील विद्यार्थ्यांनी स्वतः उपस्थित राहून तेथील व्यवस्थापक व प्रशासनाकडून बँकिंग क्षेत्रातील विविध व्यवहारांचा आढावा घेतलाय. बँकेमध्ये पैशाची देवघेव, ठेवी ठेवण्याची, पैसे हस्तांतरण पद्धत, RTGS, NEFT, locker सुविधा, भेट धनादेश, डिजिटल पेमेंट सुविधा यांसारख्या विविध कार्याची माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आले. सध्याच्या युगात अध्ययनाबरोबरच प्रात्यक्षिक स्वरूपाचे ज्ञानही घेणे गरजेचे असल्याने बँकिंग क्षेत्रातील भेट आयोजित करण्यात आली होती. सदर भेटीवेळी बँकेचे अधिकारी गणेश जाधव यांनी विद्यार्थ्यांना सर्व माहिती दिले. सदर भेटीप्रसंगी वाणिज्य विभाग प्रमुख सविता बनसोडे, वैशाली जाधव, मनीषा शिंदे, रामचंद्र मुजमुले व बहुसंख्य विद्यार्थी उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.